Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
शिवसैनिक हो आम्ही सारे, न्यारा आमचा थाट, भीती न कसली असता पाठी, हिंदू हृदय सम्राट. शिवसैनिक हो आम्ही सारे, भीती.
माननीय सत्यजित पाटील आबा यांचं आगमन होत आहे.
आबांचं आगमन टाळ्यांच्या गजरात त्यांनी सर्वांनी त्यांचं स्वागत करावं. माननीय आबा यांचं आगमन व्यासपीठाच्या दिशेनं होत आहे. आपण त्यांचं स्वागत करावं.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील
सत्यजीत आबा तुम आगे बढ़ो, सत्यजीत आबा तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. एवढं बोलतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद पोळ साहेब, धन्यवाद. त्यानंतर या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित आहेत माननीय चंद्रकांत हांडोरे साहेब. आपणास विनंती करतो की आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हा सर्वांना आपण मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त करावं. माननीय खासदार चंद्रकांत हांडोरे साहेब, एकदा जोरदार त्यांचं आपल्या वडगाव शहरामध्ये सहर्ष स्वागत करूया.
आम्ही आमची मतं नोटाला टाकणार होतो, अशा प्रकारच्या या ठिकाणी आम्हाला अनेक युवकांनी ही आमची मतं बोलून दाखवली. यामागचं कारण काय मित्रांनो? कारण ही निवडणूक या ठिकाणी लोकसभेची पाच वर्षाला येते, पण या खेपेची निवडणूक या ठिकाणी ही निर्णायक निवडणूक आहे. निर्णायक एवढ्यासाठीच की उद्याच्या निकालात त्या ठिकाणी ठरणार आहे या भारतामध्ये लोकशाही शिल्लक राहणार आहे की नाही.
ठाकरे, महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचा अधिकृत उमेदवार माननीय सत्यजित पाटील आबा यांच्या प्रचारार्थ विजयी निर्धार सभा. या सभेसाठी प्रमुख मार्गदर्शक Shiv Sena Yuvasena नेते माननीय श्री आदित्य ठाकरे साहेब यांचं काही क्षणातच आगमन होत आहे.
राज्यात करतात. आणि काय त्या महिलांना काय आबरू आहे का नाही? का गरिबांच्या महिलांना आबरू नाही? तुम्ही भारताला तीन नंबरची अर्थव्यवस्था करायला निघाले नाही आणि तुमच्या त्यांच्या जेल तुमच्या संबंध आपल्या राज्यामधल्या या महिलांच्या आबरूचं रक्षण तुम्हाला करता येत नाही की त्या ठिकाणी कोणी भेट सुद्धा दिली नाही ना तिकडे प्रधानमंत्री गेले ना गृहमंत्री तिकडे गेले.
त्यानंतर मी माननीय सत्यजित
मी कोल्हापूरचा बॅट्समन असल्यामुळं मी नेहमी मी नेहमी बॅटिंग नेहमी बॅटिंग तुमच्या समोर करतोय. परवा हातकणंगल्याला झाली, कुरुंदवाडला बॅटिंग झाली, आता इचलकरंजीला परत पुढच्या दोन तीन दिवसांना माझ्या सभा होणार आहेत. परंतु आता आपल्याला ऐकायचं ते विराट कोहलीला ऐकायचं, आदित्य ठाकरेंना ऐकायचं आहे, त्यामुळं मी जास्त वेळ घेणार नाही. परंतु एक ऐतिहासिक निवडणूक या हातकणंगले मतदारसंघात होत्या आणि निश्चितपणे सत्यजित पाटलांसारखा एक चांगला प्रामाणिक उमेदवार आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी दिला, त्याबद्दल त्यांच्या मनापासून धन्यवाद त्या ठिकाणी देतो. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या हातकणंगले मतदारसंघाची निवडणूक होत असताना ही सीट आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेला होती आणि आम्ही सातत्यानं महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस राष्ट्रवादी सातत्यानं सांगत होतो की उद्धव साहेब जो निर्णय घेतील तो काँग्रेस राष्ट्रवादी आणि इंडिया आघाडीला मान्य असेल, ही भूमिका आम्ही सातत्यानं त्या ठिकाणी घेतली. आणि म्हणून गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये उद्धव साहेबांनी निर्णय घेतला, सत्यजित पाटलांच्या माध्यमातून निर्णय घेतला. मला वाटतं आदित्यजी उद्धव साहेबांना मानावं लागेल. आधी सुरू व्हायच्या आधी त्या ठिकाणी वातावरण वेगळं होतं, परंतु संघ जाहीर झाला आणि वातावरण एकदम मशालीच्या बाजूने झालं. हे आता गेल्या पंधरा दिवसामध्ये अनुभव आम्ही या ठिकाणी घेतोय. करायचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहे, बसणार नाही. तुम्ही काळजी करू नका. ही कोल्हापूरची भूमी छत्रपती शाहू महाराजांची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची भूमी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी ही भूमी आहे. इथं सभा होत्या सातत्यानं या वडगावला मी मनापासून प्रेम केलेला या वडगावकरांना या ठिकाणी माहित आहे. आदरणीय विद्यार्थी असतील, विजयसिंग यादव साहेब असतील, या सगळ्या मंडळी वडगावला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज आणि इकडनं सत्यजित पाटील हे मताधिक्यानं महाराष्ट्रात जास्तीच्या निवडून येतील हा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाऊस पडत होता आणि एका गद्दाराला जिंकवायला आम्ही मैदानात उतरलो होतो. तुम्ही सगळे मैदानात उतरला होता.
चूक कोणाची होती, आपली कोणाची होती, काय होती, चूक त्यांनी केली की आपण केली हे देव, देव ठरवेल, जनता ठरवेल. पण मला एवढं माहिती की जो आपल्या सोबत आला होता, ज्याला काही राजकीय भवितव्य राहिलं नव्हतं, ज्याची राजकीय ओळख राहिली नव्हती, अशा व्यक्तीला घरातून काढून आपण दिल्लीच्या संसद भवनात बसवला होता. ते ह्या जनतेने बसवला होता. ह्याच जनतेच्या पाठीत आज त्यांनी खंजीर खुपसलाय. बंटी दादा, मला आठवतं गेल्या पाच वर्षात जेव्हा आपल्या अडीच वर्षाचं सरकार होतं, मी पर्यटन मंत्री होतो. अनेक ठिकाणी जिथे जिथे मी तिथे दोन तीनदा दौरे केले आहेत, जेव्हा जेव्हा या दौऱ्यावर आलो होतो ते माझ्या बाजूला बसले असायचे ते गद्दार. आणि ठीक आहे, नेहमीसारखं गोड गोड बोलायचे, पण मला थोडं एक दाखवायचे की साहेब मला जरा इथे हे करायचंय, तिथे ते करायचंय. जिथे जिथे त्यांनी बोट दाखवलं असेल तिथे मी फंड देण्याचं काम केलंय. फंडाच्या पुढे त्यांनी काय केलं ते माहिती नाही, पण मी माझं कर्तव्य त्यावेळी पार पाडलं होतं आणि जे जनतेचं काम आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला होता. हा, हे सगळं काही मला माहिती नाही, पण तुम्हाला एक आश्वासन देतोय, एक आश्वासन देतोय, ह्या ह्या जून चार ला जेव्हा निकाल लागतील, केंद्रात तर आपलं सरकार बनेलच, पण ह्या ऑक्टोबर नोव्हेंबरला जेव्हा आपलं राज्य सरकार पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं येईल, ह्या सगळ्या लोकांनी दहा दहा टक्के वीस वीस टक्के ज्यांनी ज्यांनी खाल्लेले आहेत त्यांना जेलमध्ये बसवल्याशिवाय मी तर स्वतः शांत बसणार नाहीये. गद्दारांना त्यांची जागा दाखवायची आहेच आणि दाखवायला लागणारच. कारण आज मी पाहत होतो कोल्हापूरमध्ये खरं तर ती निवडणूक बिनविरोध व्हायला पाहिजे होती. छत्रपती शाहू महाराजांच्या समोर उभं राहण्याची हिंमत केलेली, हिंमत नाही, हा डरपोक लोकांचा काही खेळ असतो. पण तिथे जी निवडणूक बिनविरोध व्हायला पाहिजे होती तिथे हे गद्दार यांनी एक उमेदवार टाकलेला आहे. आणि इथे मला माहिती आहे काय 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 किती हात पाय दाबून जोडून ही तिकीट त्यांनी मिळवलेलं आहे. ते बदलणार तर होतं, कारण भाजपकडून आदेश होता की हे जे काही स्थानिक जे आता तिकीट त्यांना मिळालेलं आहे, जे गद्दारी करून मिळालेलं होतं सगळं, ते काही जिंकून पुन्हा येत नाहीयेत. आज मी तुम्हाला एवढंच विचारायला आलेलो आहे, जास्ती वेळ घेणार नाही कारण मला वाटतं अर्धा तासच आहे. मी तुम्हाला एवढंच विचारायला आलोय, आबांना तुम्ही जिंकवणार की नाही जिंकवणार, दिल्लीत पाठवणार की नाही पाठवणार? कारण ही निवडणूक महाराष्ट्र विरुद्ध हे जे आक्रमण करणारी लोक आहेत ना, काल पण ज्यांची सभा झाली आणि कदाचित काही दिवसात परत होईल, भाजपा आणि मिंदे गँग, गद्दार गँग, फुटलेली राष्ट्रवादी काँग्रेस, हे सगळे महाराष्ट्राला लुटायला निघालेले आहेत. ही निवडणूक आपल्या अस्तित्वाची निवडणूक झालेली आहे. आपलं म्हणजे नुसतं शिवसेना नाही, नुसतं राष्ट्रवादी नाही, नुसतं काँग्रेस नाही, तर आपल्या देशाच्या अस्तित्वाची निवडणूक झालेली आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक झालेली आहे. गेले दोन अडीच वर्ष मी पाहत चाललेलो आहे, महाराष्ट्राची जी लूट सुरू आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये लूट सुरू झालेली आहे. आपल्याकडे अनेकदा आता मी पाहत होतो हायवेवर एम I D C आहे, पण या एम I D C मध्ये एक तरी नवीन कारखाना आलाय का मला तुम्ही सांगा. गेल्या दहा वर्षामध्ये जी जी वचनं, आपण पण भाजपसोबत होतो, बरोबर आहे, हाच शब्द आहे, हाच शब्द आहे. वाट ज्याला दाखवायची होती त्यांनी वाट लावलेली आहे. आणि आज आपण पाहत आहोत या महाराष्ट्राचं जे वाटोळं केलेलं आहे, आपल्याला वाटत असेल की कुठचं तरी दुसरं राज्य हे पुढे गेलेलं आहे. आपल्याला कदाचित वाटत असेल बिहारची प्रगती झाली, आपल्याला वाटत असेल जम्मू काश्मीर किंवा लडाखची प्रगती झाली, आपल्याला वाटत असेल तिथे आसाम किंवा मणिपूरची झाली असेल किंवा केरळची झाली असेल. असं काही नाहीये मित्रांनो. मी ज्या ज्या राज्यात इंडिया आघाडीच्या निमित्ताने आपले कार्यक्रम जिथे जिथे तिथे गेलेलो आहे, प्रत्येक राज्यात मला सांगतात आमची तर वाट लागली, तुमचं काहीतरी भलं झालं असेल. भाजपाची यशोगाथा ह्याच्यातच आहे की इथे जी जेवढी जनता माझ्या समोर उभी आहे, कोणाला प्रत्येकाला वाटत असेल की माझ्या खात्यात पंधरा लाख तर आले नाही, पण तिथे कोणीतरी मागे बसलाय त्याचा काहीतरी फायदा झाला असेल, पंधरा नाही तर पाच लाख तरी खात्यात आले असतील. आले कोणाच्या हातात? भाजपाची यशोगाथा एवढीच आहे की माझी वाट लागत असताना कोणाचं तरी काहीतरी भलं होत असेल त्याच्यासाठी आपण मतदान करूया. हे भाजपा सगळीकडे पसरवत पसरवत स्वतःचा प्रोपगंडा पसरवत आलेली आहे. पण आजपर्यंत ह्या देशामध्ये मी एकही शेतकऱ्याला असं भेटलो नाहीये ज्याचं उत्पन्न दोन हजार बावीस पर्यंत दुप्पट झालेलं आहे. आजपर्यंत मी एकाही व्यक्तीला असं भेटलो नाहीये ज्याला वाटतंय की बाहेरचा परदेशी काळा धन जो होता तो आपल्या देशात पुन्हा एकदा आलाय आणि त्यांच्या खात्यात पंधरा लाख कोणाच्या खात्यात आले असतील तर. आजपर्यंत मी अशा एकाही व्यक्तीला आपल्या देशात भेटलो नाहीये ज्याला वाटतंय की प्रधानमंत्री आवास योजनेत त्यांना घर मिळालेलं आहे. पण दहा वर्षांपूर्वी बंटी दादा तुम्हाला सांगतो, आपलं तेव्हा पण ठरलं होतं, आता पण ठरलेलं आहे. पण इथे उल्हासदादा बसलेले आहेत, सत्यजित आबाजी बसलेले आहेत, सगळे आहेत. आम्ही तुम्हाला सांगतो, त्यावेळी जेव्हा मी भाजपसोबत होतो दोन हजार चौदाला, चौदा पर्यंत जी आंदोलन आम्ही केली, पेट्रोलचा एक रुपये वाढला, अर्धा रुपये वाढला, काँग्रेस कोणी वाढवला, काँग्रेसने वाढवला, चला भारत बंद करूया, रस्ता रोको करूया, लाट्या काट्या आम्ही काढल्या होत्या. हे लाठ्या काट्या खाणारे आमचे कार्यकर्ते शिवसैनिक इथे पुढे बसलेले आहेत. भाजपवाले मस्त फोटो बघायचे, कुठे कॅमेरा आहे त्यांच्यासमोर, आत टाकल्याचं नाटक करायचे आणि मग मागच्या दाराने पळून जायचे. पण आज देशाचं दुर्दैव हे आहे की दहा वर्षापूर्वी जे जे वचनं भाजपाने केली होती, जे जे वादे भाजपाने केले होते, एक तरी वचन भाजपाने पूर्ण केले का मला तुम्ही सांगा? एक तरी केलं? एक सुद्धा केलं नाही. दहा वर्षात आम्हाला वाटायला लागलेलं आहे की अरे पासष्ट वर्ष जेव्हा झाली होती दहा वर्षापूर्वी, तेव्हा तुम्ही बोलू शकत होता की पासष्ट वर्षामध्ये काँग्रेसने काय केलं. पण आज दहा वर्षानंतर भाजप हेच विचारतंय की पंच्याहत्तर वर्षानंतर काँग्रेसने काय केलं. अहो दहा वर्षामधली कोणाची होती बहुमताची? दहा वर्ष हुकुमशाहीची कोणाची होती? दहा वर्ष मन की बात आम्ही कोणाची ऐकत आलो? ही मागची दहा वर्ष दोन हजार चौदा ते चोवीस ही काँग्रेसची होती की भाजपाची होती? कोणाची होती सांगा जरा मला. भारती काय जुमला पार्टी, भ्रष्टाचारी जुमला पार्टी, हे सगळं मी ऐकत आलेलो आहे. पण आज मला ऐकू आलं, मी जानेवारीमध्ये ऐकत होतो, अर्थसंकल्प देशाचा जेव्हा सादर होत होता तेव्हा निर्मलाताई सीतारामन जे अर्थमंत्री देशाच्या, त्यांनी आता सांगितलं माझ्याकडे पैसे नाही आहेत लढायला. म्हणजे तुम्ही विचार करा, अर्थमंत्री स्वतःच्या पैशाचं प्लॅनिंग नाही करू शकत आणि देशाच्या पैशाचं प्लॅनिंग करायला निघाले.
पण निर्मलाताईंनी अर्थ जेव्हा जेव्हा बजेट सादर करत होते, अर्थसंकल्प सादर करत होते, तेव्हा सांगितलं त्यांनी त्यांनी सांगितलं की आता आम्हाला शोध लागलाय की ह्या देशात चार जाती आहेत, चार वर्ग आहेत. तुम्ही बघा, दहा वर्ष दहा वर्ष स्वतःचे एक हाती सत्ता, भाजपची एक हाती सत्ता केंद्रात पण असेल राज्यात पण असेल, त्याच्यातली आपली अडीच वर्ष बाजूला काढा, पण एक हाती सत्ता गाजवल्यानंतर भाजपला आठवलं आणि अर्थमंत्र्यांना आठवलं की ह्या देशात चार महत्वाच्या जाती आहेत. कुठच्या जाती त्यांनी माहिती का काय सांगितलं? पहिली जात त्यांनी सांगितली शेतकऱ्यांची आहे, पहिला वर्ग शेतकऱ्यांचा आहे. आज आपण पाहतो या देशामध्ये शेतकऱ्यांची सेवा करायला जे भाजप मागत आहे, मग दहा वर्ष तुम्ही शेतकऱ्यांची सेवा का नाही केली? वाटोळं का केलं तुम्ही? आज आपण पाहतोय महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कर्ज चढत चाललेलं आहे, शेतमालाला भाव नाहीये, खताला अठरा टक्के फर्टिलायझरचं जे आहे ते डीएसटी लावून ठेवलेलं आहे. हे सगळं होत असताना या महाराष्ट्रात जसं शेतकरी खुश नाहीये तसं देशभरातला शेतकरी खुश नाहीये. आणि हा नाखुश शेतकरी, हा हैराण शेतकरी, हा त्रस्त शेतकरी जेव्हा दिल्लीचा असेल, पंजाबचा असेल, चंदीगडचा असेल, हरियाणाचा असेल, उत्तर प्रदेश असेल, दिल्लीकडे मोर्चा घेऊन निघाला तेव्हा ह्या शेतकरी बांधावर केंद्र सरकारनी, ह्याच भाजपच्या सरकारनी लाठीचार्ज करून घेतला, ड्रोन मधून अश्रुधूर सोडलाय, फायरिंग केले. जे चीन घुसत आहे लडाखमध्ये ते चीनला रोखायला नाही पण आपल्या शेतकऱ्यांना रोखायला सैन्यबळ वापरलं, रणगाडे वापरले, सगळं काही केलं. ह्या भाजपला तुम्ही मतदान करणार का? करणार कधी मतदान? हे जसं भाजप कोणाचं नाही, शेतकरी बांधवांचं नाहीच आहे. आज मी तुम्हाला विचारतो, इथे जे शेतकरी बांधव कोण आले असतील जरा हात वरती करून दाखवा, तुम्हाला वाटतंय का की हा भाजप तुमचा आहे, हे सरकार तुमचं असं वाटतंय कोणाला चुकून? उद्धव साहेबांचं जेव्हा सरकार होतं, महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं, उद्धव साहेबांनी जे वचन दिलं होतं की आपण कर्जमुक्ती करू, दोन लाखापर्यंतची कर्जमुक्ती आपण करून दाखवली, याला बोलतात शेतकऱ्यांचं सरकार. जेव्हा जेव्हा अवकाळी पावसाला गारपीट आली, कधी काही दुष्काळ आला असेल, जे संकट आपल्यावर आलं होतं महाविकास आघाडीच्या काळात, महाविकास आघाडी सरकारचा प्रत्येक मंत्री तुमच्यामध्ये यायचा आणि मदत करायचा, ह्याला बोलतात महाविकास आघाडी सरकार. पण तसाच दुसरा वर्ग दुसरा वर्ग ह्या निर्मलाताईंना दिसला जात दिसली आहे ना, ती म्हणजे तरुणांची. कारण पहिला वर्ग त्यांनी सांगितलं शेतकरी, दुसरा वर्ग त्यांनी सांगितलं तरुण, तिसरा वर्ग त्यांनी सांगितलं महिला आणि चौथा वर्ग त्यांनी सांगितलं गरीब. प्रत्येकाचा समाचार घेणार आहे, प्रत्येकाचा विचारणार आहे मी तुम्हाला. जसं शेतकऱ्यांना वाटत नाही की हा भाजप आपला आहे, आज तरुणांना मी विचारत आहे, तुम्हाला तरी वाटतं का की ही भाजप आपली आहे? आज गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आपण महाराष्ट्रात आपलेच हाल पाहतोय, असं देशभरात पाहतोय आपण. दोन कोटी प्रत्येक वर्षी जे नोकरी आपल्याला भाजप देणार होते, या दहा वर्षात तरी तुम्ही मला सांगा दोन लाख जॉब्स कोणाला मिळालेत का?
ते दोन रुपयाचे ट्रोलवाल्यांना मिळत असतात नोकरी हो, पण तुमचं आमचं काय? आपण सुशिक्षित बेरोजगार जे राहिलेले आहोत, आपण पाहतोय कामगार कायदे तर ह्यांना बदलायचेच आहेत, कॉन्ट्रॅक्ट लेबर आणायचंच आहे, पण त्याच सोबत तरुणांसाठी गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आपण ह्या महाराष्ट्रात एक तरी नवा रोजगार आणि उद्योग आलेला पाहिलाय का? एक तर उद्योग मंत्री कुठच्या उद्योगात व्यस्त असतात आपल्याला माहितीच नाहीये. पण दुसरं म्हणजे तुम्हाला विचारतो, जे जे उद्योग आपण ह्या महाराष्ट्रात आणत होतो, महाविकास आघाडीच्या काळात आपण साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आणू शकलो हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. तसं हे जे मिंदे आहेत जे फिरत आहेत तिथे गल्ली बोलात फिरत आहेत, स्वतःला कदाचित त्यांनी नोकरी खेचून घेतली असेल, भाजपच्या जॉबवर लागले असतील, पण आज मी तुम्हाला विचारत आहे, मिंदे सरकारने तुम्हाला एक तरी नवा उद्योग आणलाय का? जो उद्योग येत होता आपल्या राज्यामध्ये तो पाठवला कुठे त्यांनी? जिथून आदेश येतात तिथे पाठवलं. वेदांत फॉक्सकॉन माहिती आहे ना किती लोकांनी ऐकलं वेदांत फॉक्सकॉन बद्दल? मी, सुभाष देसाई साहेब सगळेच आम्ही प्रयत्न करत होतो, साधारणपणे एक लाख लोकांना, तरुण तरुणींना आपल्या राज्यात उद्योग आला असता तर एका कंपनीने आला असता वेदांत फॉक्सकॉनमुळे. त्याच सोबत या पश्चिम महाराष्ट्रात साधारणपणे एकशे साठ छोट्या मोठ्या क्लस्टर इंडस्ट्रीज या वेदांत फॉक्सकॉनमुळे आल्या असत्या, पण हे सगळं त्यांनी पाठवलं गुजरातला. तसंच एअरबस टाटा पाठवलं गुजरातला, बल्क ड्रग पार्क पाठवलं गुजरातला, मेडिकल डिव्हाइस पार्क पाठवलं गुजरातला, रिन्युएबल एनर्जी इक्विपमेंट पार्क पाठवलं गुजरातला. हेच काय आपली वर्ल्ड कपची फायनल कुठे पाठवली त्यांनी? आणि चाळीस गद्दार पळाले कुठे होते? आता कळलं हे सगळं का होतंय? ही लढाई आपल्या अस्तित्वाची आहे. कारण मी तुम्हाला विचारतोय, तरुणांनाच विचारतोय, आज आपण पाहत असाल पेपर फुटीची झाली या गेल्या दोन अडीच वर्षामध्ये. अनेकदा आपण पाहिलं की तलाठी भरतीचे पेपर किती किती मार्क मिळायला मिळायला पाहिजे होते? दोनशे मिळाले किती? दोनशे चौदा. काही ईव्हीएम वर पेपर लिहित होतात की काय? पण पेपर फोडतात, जेलमध्ये दोन आठवडे जातात, मग बेल मिळते, बाहेर येतात, आत जातात, बाहेर येतात. इंडिया आघाडीचं देखील वचन आहे आणि माझं देखील तुम्हाला वैयक्तिक वचन आहे, ज्या मिनिटाला केंद्र सरकार आपण बनवतो आपण असा कायदा आणू की जो पेपर फोडेल त्याला आपण फोडल्याशिवाय राहायचं नाही. दहा वर्षात कमीत कमी सजा झाली पाहिजे. पण आज तरुणांना मी सांगत आहे, ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. जे काही चाललंय ते गुजरातला चाललंय. गुजरातशी माझं काही वैयक्तिक भांडण नाहीये. गुजरातची प्रगती त्यांना लख लाभो. आसाममध्ये जी प्रगती झाली पाहिजे झालीच पाहिजे, मध्य प्रदेशची झालीच पाहिजे. पण आमच्या तरुणांच्या हातातला घास तुम्ही जेव्हा हिसकावून घेता आणि गुजरातच्या घास घशात टाकता तेव्हा मला राग येतो आणि तिथे मी लढणार म्हणजे लढणार आणि लढणार म्हणजे लढणार. आज तिसरा वर्ग जो बसलेला आहे इथे, महिला आणि चौथा वर्ग गरीब, मी तुम्हाला देखील विचारत आहे, आपण सगळेच या देशात आता कोणाला जीवन परवडतच नाही, जगणं परवडतच नाही. आज महिलांना खास करून मी विचारत आहे, आज विचारत आहे तुम्हाला, गॅस, डिझेल, पेट्रोल म्हणजे जीडीपी, अर्थतज्ञांचा जीडीपी नाही, सामान्य नागरिकांचा जीडीपी जो असतो. आपण तेव्हा दोन हजार चौदा मध्ये जी आंदोलनं करायचो तेव्हा गॅसची किंमत काय होती हो? चारशे रुपये होती ना. आज किती झाली आहे? झालं ना चारशे पार. करणार तुम्ही भाजपला चारशे पार? पेट्रोलची किंमत काय होती?
आज किती आहे? बसा बसा दादा, आज किती आहे पेट्रोलची किंमत, डिझेलची किती आहे? आज तुम्ही मला सांगा, वाटते का ही भाजप सरकार, हे भाजप सरकार तुमच्यासाठी काम करते ते? म्हणजे आज महिला खुश नाहीयेत, आज गरीब खुश नाहीयेत, आज शेतकरी खुश नाहीत, आज युवा खुश नाहीयेत. मग ह्या चार जातींचा जो शोध लावलेला निर्मलाताईंनी, तो नक्की कोणासाठी लावलाय आणि कशासाठी लावलाय? आज हा सवाल इथे उठवणं गरजेचं आहे. महिलांचं खास करून मी विचारतो, इथे मोठ्या संख्येत महिला आलेल्या आहेत. याच मंत्रिमंडळात मिंदे, मिंदे सरकारच्या दोन अशी मंत्री आहेत, एका मंत्र्यांनी एका महिला खासदारांना घाणेरड्या शिव्या या प्रेस समोर दिल्या होत्या. खरं तर मुख्यमंत्री जे घटना बाह्य आहेत, त्यांनी त्या मंत्र्याला लाथ मारून काढून टाकायला पाहिजे होतं, गेट आउट सांगून काढून टाकायला पाहिजे होतं, त्याला प्रमोशन दिलेलं आहे आणि बाजूला मांडीला मांडी लावून बसवलेलं आहे. दुसरे असे मंत्री आहेत, दुसरे असे मंत्री आहेत ज्यांना उद्धव साहेबांनी काढून टाकलं होतं, कारण त्या मंत्र्यांवर घाणेरडे आरोप झाले होते, अत्याचाराचे झाले होते, बलात्काराचे झाले होते. ज्या मिनिटाला आपलं सरकार पाडलं या गद्दारांनी, पुन्हा एकदा त्यांना मंत्री केलंय आणि स्वतःच्या बाजूला बसवलंय. मान्य आहे असे मंत्री तुम्हाला? मान्य आहे? मला वाटतं आबा, आता तुम्ही ह्यांचं सांगत होतात, ती गुजरातची जी केस आहे बिल्किस बानोची, ही फार महत्वाची केस आहे. बिल्किस बानोच्या बाईवर एक गुजरातमध्ये बलात्कार झाला. बलात्कार होत असताना तिच्या तीन वर्षाच्या मुलीला तिच्या डोळ्यासमोर चिरडलं गेलं, चिरडलं गेलं आणि मारून टाकलं गेलं होतं. ते बलात्कारी पकडले गेले, ते अत्याचारी पकडले गेले, त्यांना जेलमध्ये टाकलं, सजा झाली. ती कोर्टाने सजा सुनावली होती. आणि कोर्टाने सजा सुनावल्यानंतर मागच्या वर्षी जेव्हा गुजरातमध्ये प्रचार करायचा होता भाजपचा, ह्याच भाजपच्या सरकारने त्यांना गुजरातमधून त्या जेलमधून बाहेर काढलं, त्यांची आरती ओवाळली, हार घातले त्यांना आणि प्रचारात सगळीकडे फिरवलं. मान्य आहे अशी भाजप तुम्हाला? ज्या सरकारमध्ये ह्या सगळ्या गँग मंत्रालयात जाऊन फोटो काढत असतात, रील बनवत असतात, जे बलात्कारी असतात त्यांना तुम्ही प्रचार सभेत फिरवता. आम्हाला जी संस्कृती आमच्या वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेली आहे ती हीच आहे की जी बाई जिच्यावर बलात्कार झाला असेल तिची जात पात धर्म न बघता जो कोणी बलात्कार असेल त्या बलात्काराची जातपात धर्म न बघता त्याला फाशीच झाली पाहिजे. ही संस्कृती वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व आपलं शिकवलेलं आहे. आज अनेक कारणं देऊन हे गद्दार सगळीकडे फिरतील. आज अनेक कारणं देऊन तुम्हाला सांगतील की मतदान आम्हाला करा, आमचे तर चारशे पार होत आहेत, चारशे पार होत आहेत, चारशे पार बीर काही होत नाही. तुम्हाला सांगतो, देशभरात एकच नारा आहे, अब की बार भाजपा तडी पार. हा नारा कानाकोपऱ्यात आहे, प्रत्येक प्रत्येक राज्यात आहे. आज केरळमधून भाजपा साफ होत आहे, तामिळनाडूमध्ये साफ होत आहे, कर्नाटकामध्ये कालचंच मतदान बघा, काल पण पाहतो तुम्हाला साऊथ से साफ आणि नॉर्थ में हाफ अशी भाजपची स्थिती झालेली आहे. पण भीतीदायक गोष्ट हीच आहे की भाजपाला चारशे पार कशासाठी आणायचे कोणी सांगू शकतं का?
दहा वर्ष तुम्ही बहुमताचं सरकार गाजवलं, नोटाबंदीबद्दल आज बोलत नाही, जीएसटी बद्दल बोलत नाही, महागाईबद्दल बोलत नाही, आज बोलायला निघालेत मटन मांस मच्छीवर, म्हणजे तुम्ही काय खाणार, कसं राहणार, कसं जगणार ह्याच्यावर. बरोबर आहे, बरोबर आहे. काय नाव तुमचं दादा? बरोबर बोलताय तुम्ही. आज या भाजपला संविधान बदलायचंय, तुमचे आमचे जे हक्क आहेत, जे अधिकार आहेत, जी कर्तव्य आहेत ती बदलायची आहेत. या भाजपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल प्रेम नाहीये, ह्याच भाजपला संविधान बदलायचं आहे, कारण आपले जे न्याय हक्क आहेत, वेगळ्या वेगळ्या समाजाला जे हक्क दिलेले आहेत, अधिकार दिलेले आहेत, आपल्या प्रत्येक नागरिकाला जे अधिकार दिलेले आहेत ते भाजपला हिसकावून घ्यायचे आहेत आणि स्वतःची मुलं, स्वतःची पोरं बीसीसीआय मध्ये अध्यक्ष बनवून ठेवायचे आहेत, पण आपल्यासारखे सामान्य नागरिकांना त्या संसद भवनात नको आहेत. आणि म्हणून आज मी खास करून तुम्हाला विनंती करायला आलोय, तुम्ही जर उभं राहाल एका व्यक्तीच्या मागे ह्या मतदारसंघातून, तर तो कोणाच्या मागे तुम्ही उभं राहणार आहे? आबांसोबत उभं राहणार ना? एका सामान्य नागरिकाला, सामान्य निष्ठावंत शिवसैनिकाला उद्धव साहेबांनी तिकीट दिलेलं आहे आणि तुमची सगळ्यांची साथ त्यांना मिळणार की नाही मिळणार? या शिवसेनेची, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाची नेहमीच आपली ओळख राहिलेली आहे की सामान्य नागरिकांना असामान्य ताकद द्यायची आणि दिल्लीत बसवायचं, त्या तख्तावर बसवायचं. पण आज जर आपण ही ताकद तुम्ही त्यांना दिली नाही, ही ताकद तुम्ही तिथे कोल्हापूरमध्ये पंजाला दिली नाही, इथे मशालीला दिली नाही, तर ही ताकद नष्ट नाही, ही ताकद तर लढत राहणार, पण महाराष्ट्र संपवण्याचं जे कार्य जे कार्य ते भाजप करत आहेत, कटकारस्थान करत आहेत, ते सफल होईल. तुम्ही हे सफल होऊ देणार? तुम्ही भाजपला संविधान बदलू देणार? तुम्ही भाजपला महाराष्ट्र मोडू देणार? तुम्ही महाराष्ट्राला भाजपा समोर आणि गुजरात समोर, दिल्ली समोर झुकायला देणार? ही लढाई आपल्या अस्तित्वाची, आपल्या स्वाभिमानाची आहे. आज पहा तुम्ही, हे जे लोक आहेत, काय झालं? ठीक आहे, ही ही जी लोक आहेत, ही जी भाजपची लोक आहेत, ह्यांना एवढंच मजा वाटते की आपल्या इकडचे घटनाबाह्य मुख्यमंत्री दिल्ली समोर जातात आणि झुकत असतात, दिल्ली समोर जातात, लोटांगण घालत असतात. उद्धव साहेबांसारखे मुख्यमंत्री पुन्हा एकदा आपल्याला हवेत. आपल्याला प्रत्येक कार्यकर्ता असा पाहिजे जो दिल्ली समोर झुकणार नाही, पण ताठ मानाने सांगेल की होय, मी महाराष्ट्रातून आलोय, जे बोलायचं ते आमच्या समोरून बोल. आणि आज इथून पुढे निघत असताना मला माहिती आहे दहा वाजायला आलेत, पण या देशाचे बारा वाजू देऊ नका आणि ते शस्त्र तुमच्या हातात आहे. ते शस्त्र जर तुम्हाला बघायचं असेल ना तर जरा हात वरती करा आणि एक बोट वरती करा, तुमचं मतदानाचं बोट वरती करा. ही ताकद आहे, ही ताकद तुम्हाला मतदानाच्या दिवशी दाखवायची आणि ही ताकद जर एकजूट झाली तर दिल्ली महाराष्ट्र समोर झुकल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देत आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा विचारत आहे, तुम्ही कोणासोबत उभे राहणार? महाराष्ट्रासोबत उभे राहणार की भाजपासोबत उभे राहणार? तुम्ही संविधानासोबत उभे राहणार की भाजपासोबत उभे राहणार? तुम्ही सामान्य नागरिकांसोबत उभे राहणार की भाजपासोबत उभे राहणार? तुम्ही लोकशाही सोबत उभे राहणार की भाजपासोबत उभे राहणार? जर तुम्हाला सोबत संविधानाचे राहायचं असेल, जर तुम्हाला लोकशाही सोबत उभं राहायचं असेल, संविधानाचं रक्षण करायचं असेल, तर तुम्ही कोणाला जिंकू देणार?
उमेदवाराचं नाव काय? उमेदवाराचं नाव काय? उमेदवाराचं नाव काय? चिन्ह काय? चिन्ह कुठचं? चिन्ह कुठचं? ठरलं ना आपलं? उद्धव साहेबांना सांगू ना, इथून आपलं जिंकून येतोय. आबा, काम मोठं आहे, पण आम्ही सगळे सोबत आहोत. हा महाराष्ट्र गद्दाराला गाडणार आणि भाजपच्या हुकुमशाहीलाही चिरडून पुन्हा एकदा परत लावणार, ही ताकद आहे महाराष्ट्राची. ठरलं ना आपलं? जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.